राज्याच्या पावसाळी अधिवेशनात बांधकाम विभागातील एका अधिकाऱ्याचा भ्रष्ट कारभारावर घणाघाती हल्ला करत आमदार एकनाथ खडसे यांनी सरकारला जाब विचारला सोनवणे नावाच्या अधिकाऱ्याविरुद्ध तब्बल आठ प्रकारच्या चौकशा सुरू असून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार सिद्ध झालाय असं असताना वारंवार बदली केली तरी त्याला लगेच स्थगिती मिळते गेली तेरा चौदा वर्ष तो आमच्याच जिल्ह्यात कसा काय टिकून आहे असा संतप्त सवाल खडसे यांनी विधानसभेत उपस्थित केला खडसे पुढे म्हणाले आम्ही प्रश्न उपस्थित केला की मंत्री म्हणतात तुम्ही मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटा आमच्यावर दबाव आहे मग प्रश्न असा चा आहे की या भ्रष्टाचाराच्या पैशातून काही आमचेच मंत्री लाभार्थी आहेत का आज सभापती महोदय बाब क्रमांक सत्त्याण्णव सार्वजनिक बांधकाम विभाग जळगाव आपलं सार्वजनिक बांधकाम सार्वजनिक मंत्री बांधकाम मंत्री या ठिकाणी उभे आहे मी आरोप करणार नाही मी त्यांना सांगितलं मी आरोप करतो तुमच्यावर पण तुमच्याकडे बघून मला आरोप करा असं वाटत नाही <laughs> पण एक मी दादांच्या लक्षात आणून होतो एक सोनोरी नावाचा अधीक्षक अभियंता आमच्याकडे त्याच्या आठ विभागीय चौकशा सुरू आहे त्या विभागीय चौकशांमध्ये बरस ते, ते निष्पन्न झालेलं त्यान भ्रष्टाचार केलेला आहे कोट्यवधी रुपये खाल्लेला आहे भ्रष्टाचार केले आहे सिद्ध झालेला आहे त्याच्या वारंवार बदल्या केल्यापर्यंत वारंवारला स्थगिती मिळालेली आहे आता सरकार हे सरकारकडे मी ज्यावेळेस निवेदन दिलं की हे सगळं तर सगळं आहे हा एवढा भ्रष्ट अधिकारी तेरा चौदा वर्ष झाल्या आमच्या जिल्ह्यामध्ये येतो जातो येतो जातो याला काढून टाकावं तर त्यावेळेस मागचे जे रवींद्र चव्हाण साहेब होते बांधकाम मंत्री त्या त्यावेळी मी त्यांना सभागृहामध्ये विचारल्यानंतर ते म्हणाले त्याच्या तातडीने बदली करून त्याला आम्ही सस्पेंड करून टाकू हे सभागृहामधला विषय बरं मग नंतर केलं नाही मी विचारलं त्याने की असं काय झालं ते म्हणाल माझ्यावर दबाब आहे तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटा म्हटलं मी या गोष्टीसाठी मुख्यमंत्र्यांना भेट मला उचित वाटत नाही कुणाचा दबाब आहे तुमच्यावर मग मी या संदर्भामध्ये गेले वर्ष दीड वर्ष झाले आमच्या बांधकाम सचिव माननीय मनीषा भैसकर नंतर सेक्रेटरी वगैरे यांच्याकडे एक वर्ष झाले पत्रव्यवहार करतो करतोय की हा भ्रष्ट माणूस आहे हे सिद्ध झालेला आहे मी म्हणत नाही आठ विभागीय चौकशा सुरू आहे त्याच्यामध्ये सिद्ध झालेल्या चार विभागीय चौकशांमध्ये की याने भ्रष्टाचार केलाय याने अशा स्वरूपाचा गोंधळ केलाय नियमबाह्य कामं केले आहे परवा दिवशी जे माननीय मुख्यमंत्र्यांनी एका आमच्याकडे स्मारकाचं उद्घाटन केलं त्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये त्याची विभागीय चौकशी सुरू आहे याच्यावर काय या आपण एवढं काय प्रेम आहे त्याच्या संदर्भामधलं मग नंतर त्याची काही बदली झाली नाही त्याच्यावर कारवाई झाली आणि नंतर त्याची बदली करण्यात आली माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याची लगेच बदली करून टाकली मी सांगितल्यानंतर की बा हे असं असं आहे बदली केली परंतु परत परंत दबाव आला आणि त्या बदलीच्याऐवजी त्याला सोडलं नाही अजूनही त्या ठिकाणी आहे त्याच्याऐवजी माणूसच दिला नाही तेवढा माणूस आला नाही आणि मग बदले केले तरी होत नाही मग तो तिथंच आहे आता त्याला नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी अत्यंत उत्कृष्ट काम करण्यासाठी आता पाठवण्यात येतं अशी माझी माहिती आहे असं माननीय मंत्री महोदयांना आहे की असे भ्रष्ट अधिकारी त्या कुंभमेळ्यासाठी घेणार त्या ठिकाणी जे ऐकतील ते असे अधिकारी घेणार आहे आणि माननीय मंत्री महोदयांना बी भेटलो आणि माननीय मंत्री महोदयांना बी सांगितलं राजेंना किंवा असं असं काय याला काय लागलं या काय असं की हा एवढा भ्रष्ट अधिकारी तुम्ही ठेवताय तेवढं तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेट हेच मंत्री बरं हेच मंत्री मला म्हणाले मुख्यमंत्र्यांना म्हणजे मुख्यमंत्री या राज्याचे भ्रष्टाचाराला संरक्षण देत आहे वर्ष भर झाले याचा अर्थ असा समजू का मी मला माहित आहे की देवेंद्रजी वारंवार सांगतात स्वच्छ प्रशासन पण तुमचे मंत्री काय करत आहे आणि मी आरोप करणार होतो महोदयांना सांगितले की मी आरोप काकार का करू नये की याच्यामध्ये फार मोठा व्यवहार झाला करोडो रुपयाचा व्यवहार होण्याची शक्यता आपल्या लाखो रुपयाचा व्यवहार होण्याची शक्यता नाकारता येत नाही चव्हाण साहेब असे म्हणत होते आत्ताचे राजे हजबल मंत्री इतके हजबल भ्रष्टाचाराला संरक्षण देणारे मंत्री मी माझ्या राजकीय जीवनातल्या चाळीस पंचेचाळीस वर्षात पहिल्यांदा पाहतो आहे हिंमत असेल तर करून दाखवा जे खरं आहे ते करा जे सत्य आहे ते करा मी असं म्हणणार नाही तुम्हाला किती काय असत्य करा पण तुमची ताकद नाही आहे तुमची हिंमत नाही कारण त्या भ्रष्टाचारातले काही पैसे तुमच्यापर्यंत पोहोचतात की काय असं म्हणायला मला वाव आहे त्याने करायचा जा भ्रष्टाचार आणि तो वरपर्यंत पोहोचायचा आणि तुम्ही हे प्रकरण दाबून ठेवायचे आणि अशा अधिकाऱ्यांना आता कुंभमेळा वगैरे वगैरे खा थांबवा आणि आम्हालाही द्या आणि मग हे तूट भरून काढायचे कशातून भ्रष्टाचाराच्या जा माध्यमातून तो तर काळा पैसा तुमच्याकडे राहणार आहे हा का सरकारच्या तिजोरी जमा होणार नाहीये आणि म्हणून आत्ता तरी तुमच्यात हिंमत असेल खरे राजे म्हणतो तर छत्रपती शिवरायाचे खरे वंशज जर तुम्ही असाल तर जे सत्य आहे ते करून दाखवा मी असत्य म्हणणार नाही पण छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्राला मला तेज दिलं अभिमान दिला स्वाभिमान दिला आणि त्यांचे वंशज जर असे म्हणत असेल लाचारीने की जा मुख्यमंत्र्यांना विचारा तर मला वाटतं राज्याचं दुर्दैव आहे या मुद्द्यावर याआधी आमदार राजू मामा भोळे यांनी सभागृहात आवाज अधिकाऱ्याची कडक शब्दात खरडपट्टी काढली होती दोन काम बरोबर नाही इतकं असं जर वागत असाल तुम्ही धरण बरोबर नाही लिहून द्या तुम्ही करणार काम ठीक आहे ना अधिकारी तुम्ही गायबागा साहेब परत सांगतोय तुम्ही उपकार करत नाही पीडब्ल्यूडी सरकारची एजन्सी त्यांनी देखील प्रशासनातील ही सडलेली व्यवस्था आणि संरक्षण देणाऱ्या राजकीय छत्राबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली होती या प्रकरणामुळे जिल्ह्यातील प्रशासन आणि राजकारणातील संबंध पुन्हा चर्चेत आले आहेत सरकारने यावर काय कारवाई करावी याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे